नमस्कार, स्वागत आहे आपले N D career academy educational YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवसातील जे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, जगातील पहिली मिस ए आय दोन हजार चोवीस डॅश डॅश ही बनली आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, केंजा लायली. नुकतंच जगातील पहिली ए आय सौंदर्य स्पर्धा ब्रिटन या देशामध्ये घेण्यात आलेली आहे आणि या सौंदर्य स्पर्धेमध्ये जगातील पहिली मिस ए आय ठरलेली आहे मोरोको देशाची केंजा लायली. ही जी मोरोको देशाची केंजा लायली आहे ए I model, तर या ए आय मॉडेलची निर्मिती केलेली आहे मेरियम बेसा यांनी. निर्मिती कोण केलेली आहे? मेरियम बेसा यांनी या केंजा लायलीची निर्मिती केलेली आहे, जी नुकतंच जगातील पहिली मिस ए आय ठरलेली आहे. याच सौंदर्य स्पर्धेमध्ये आपल्या भारताची झारा शतावरी जी आहे ए I model, तर ती टॉप टेनमध्ये पोहोचलेली होती, मात्र विजेतेपद पटकावू शकली नाही. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहेत तर त्यामध्ये आपल्या भारतातील पहिली ए आय शिक्षिका म्हणजेच ए आय तंत्रज्ञानावर काम करणारी पहिली शिक्षिका ठरलेली आहे आयरिस. या आयरिसची नियुक्ती केरळ राज्यातील तिरुअनंतपुरम या ठिकाणच्या शाळेमध्ये करण्यात आलेली आहे आणि ही जी आपल्या भारतातील पहिली ए आय शिक्षिका आहे आयरिस, तर ती तीन भाषा बोलू शकते. याचबरोबर नुकतंच जगातील पहिल्या ए आय प्रवक्तेची निर्मिती युक्रेन या देशामध्ये करण्यात आलेली आहे बघा. आणि या जगातील पहिल्या ए आय प्रवक्तेचं नाव आहे विक्टोरिया सी. प्रश्न क्रमांक दोन, भारतीय पुरुष क्रिकेट संघाचे नवे मुख्य प्रशिक्षक म्हणून डॅश डॅश यांची निवड करण्यात आली आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, गौतम गंभीर. आपल्या भारतीय पुरुष क्रिकेट संघाचे नवीन मुख्य प्रशिक्षक कोण बनलेले आहेत? गौतम गंभीर. यांच्या अगोदर आपल्या भारतीय पुरुष क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक होते राहुल द्रविड. आता हे जे आपल्या भारतीय पुरुष क्रिकेट संघाचे नवीन मुख्य प्रशिक्षक बनलेले आहेत गौतम गंभीर, तर आगामी श्रीलंका दौऱ्यापासून ते आपल्या भारतीय टीमसोबत असणार आहेत आणि यांचा आपल्या भारतीय संघाचे मुख्य प्रशिक्षक म्हणून कालावधी असणार आहे साडेतीन वर्ष. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहेत तर त्यामध्ये आपल्या भारतीय महिला संघाचे सध्या मुख्य प्रशिक्षक आहेत अमोल मुजुमदार आणि नुकतंच जर बघितलं तर गौतम गंभीर यांच्यासोबत आपल्या भारतीय पुरुष संघाचे बॅटिंग कोच बनलेले आहेत बघा अभिषेक नायर आणि बॉलिंग कोच बनलेले आहेत विनय कुमार. यासोबतच आपल्या भारतीय पुरुष क्रिकेट संघाचे फिल्डिंग कोच आहेत सध्या टी दिलीप. फिल्डिंग कोच कोण आहेत? टी दिलीप हे आहेत. आपल्या भारतीय पुरुष क्रिकेट संघाच्या एक दिवसीय आणि कसोटी संघाचे कर्णधार असणार आहेत रोहित शर्मा, तर टी ट्वेंटी कर्णधार असणार आहेत हार्दिक पांड्या. प्रश्न क्रमांक तीन, जून महिन्यातील I C C player of the month पुरस्कार डॅश डॅश यांना मिळाला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक आणि दोन. आपल्या भारतीय पुरुष क्रिकेट संघाचे वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह आणि आपल्या भारतीय महिला क्रिकेट संघाच्या बॅट्समन स्मृती मानधना या दोन खेळाडूंना जून दोन हजार चोवीससाठीचा I C C player of the month पुरस्कार मिळालेला आहे. यामध्ये जसप्रीत बुमराह जे आहेत तर हे I C C player of the month पुरस्कार मिळवणारे आठवे पुरुष क्रिकेटपटू ठरले आहेत बघा, म्हणजे भारतीय पुरुष क्रिकेटपटू. आणि आपल्या भारताच्या महिला क्रिकेटपटू ज्या आहेत स्मृती मानधना, तर या I C C player of the month पुरस्कार मिळवणाऱ्या तिसऱ्या भारतीय महिला क्रिकेटपटू ठरलेल्या आहेत. आणि या जून महिन्यासाठीचा जो पुरस्कार देण्यात आलेला आहे तर त्यामध्ये विशेष बाब म्हणजे पहिल्यांदाच एका देशाच्या दोन खेळाडूंना एका महिन्यासाठीचा हा I C सीचा प्लेअर ऑफ the month पुरस्कार देण्यात आलेला आहे. मे दोन हजार चोवीससाठीचा I C सीचा प्लेअर ऑफ the month पुरस्कार देण्यात आलेला होता पुरुष कॅटेगरीमध्ये वेस्ट इंडिजच्या गुडाकेसी मोटी यांना, तर फिमेल कॅटेगरीमध्ये हा श्रीलंकेच्या चमारी अतापतू यांना देण्यात आलेला होता. I C C player of the month पुरस्काराची सुरुवात जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये करण्यात आलेली आहे आणि जानेवारी दोन हजार एकवीससाठीचा पहिल्या क्रमांकाचा I C C player of the month पुरस्कार आपल्या भारताच्याच बॅट्समन ऋषभ पंत यांना देण्यात आलेला होता. प्रश्न क्रमांक चार, एफ वाय दोन हजार तेवीस चोवीससाठी अटल पेन्शन योजना वार्षिक पुरस्कार डॅश डॅश या बँकेला मिळाला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, bank of India. F Y दोन हजार तेवीस चोवीससाठी अटल पेन्शन योजना वार्षिक पुरस्कार कोणत्या बँकेला मिळालेला आहे? बँक ऑफ इंडियाला मिळालेला आहे. बँक ऑफ इंडियाची स्थापना सात सप्टेंबर एकोणीसशे सहा रोजी करण्यात आलेली आहे. या बँक ऑफ इंडियाचं राष्ट्रीयकरण करण्यात आलेलं आहे एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी. याच दिवशी आपल्या देशातील प्रमुख चौदा बँकाचं राष्ट्रीयकरण करण्यात आलेलं होतं. बँक ऑफ इंडियाचं मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी आणि या बँक ऑफ इंडियाचे एम डी आणि सी ई ओ आहेत सध्या रजनीश कर्नाटक. युरोपातील भारतीय बँकेची पहिली शाखा जी आहे तर ती या बँक ऑफ इंडियानेच पॅरिस या ठिकाणी स्थापन केलेली होती एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली. आणि नुकतंच बँक ऑफ इंडियाने महिलांसाठी नारी शक्ती बचत खातं देखील सुरू केलेलं आहे. दोन हजार तेवीससाठीचा business change maker of the year पुरस्कार देण्यात आलेला आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला, म्हणजेच आर बी आयला. आर बी आयचे सध्या पंचवीसाव्या क्रमांकाचे गव्हर्नर आहेत शक्तिकांत दास. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्सचे अध्यक्ष म्हणून डॅश डॅश यांची नियुक्ती झाली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक, Elisa de Anda Madrazo. Financial action task force म्हणजे याला काय म्हटलं जातं? F A T F. याचे नवीन अध्यक्ष कोण बनलेले आहेत? एलिसा डी अंडा माद्राजो. आता ही जी एफ ए टी एफ आहे तर ही काय आहे? फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स आहे बघा. ही म्हणजे जागतिक मनी लॉन्ड्रिंग आणि दहशतवादी वित्तपुरवठावरती लक्ष म्हणजेच नियंत्रण ठेवणारी एक संस्था आहे. हिची स्थापना जुलै एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये करण्यात आलेली आहे एफ ए टी एफची. याचं मुख्यालय फ्रान्समधील पॅरिस या ठिकाणी. आणि या फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्सचे एलिसा डी अंडा माद्राजो यांच्या अगोदरचे अध्यक्ष होते सिंगापूरचे टी राजाकुमार. या एलिसा डी अंडा माद्राजो आहेत तर या आहेत मेक्सिको या देशाच्या. आता आपण जे ऑप्शन दिलं आहे तर त्यामध्ये युनेस्कोचे महासंचालक आहेत सध्या ऑड्रे अझोले आणि युरोपियन काउन्सिलचे नवीन अध्यक्ष बनलेले आहेत नुकतंच अँटोनियो कोस्टा.
प्रश्न क्रमांक सहा, नाटो शिखर संमेलन दोन हजार चोवीस डॅश डॅश या देशात आयोजित करण्यात आले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक चार, अमेरिका. नाटो शिखर संमेलन दोन हजार चोवीस कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे? अमेरिका या देशामध्ये. अमेरिका या देशाची राजधानी वॉशिंग्टन डी सी या ठिकाणी आहे. नऊ ते अकरा जुलै दोन हजार चोवीस दरम्यान आयोजित करण्यात आलेलं आहे. आता नाटोचा फुल फॉर्म जर बघितला आपण तर तो होतो नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन, म्हणजेच याला आपण मराठीमध्ये म्हणतो उत्तर अटलांटिक करार संघटना. या नाटोची स्थापना चार एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नास रोजी करण्यात आलेली आहे. नाटोचं मुख्यालय आहे बेल्जियममधील ब्रुसेल्स या ठिकाणी. आणि नाटोचे नवीन महासचिव बनलेले आहेत सध्या नेदरलँडचे मार्क रुट्टे. याबद्दल आपण कालच्याच व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर माहिती पाहिलेली आहे बघा. नाटोचे सदस्य देश आहेत सध्या बत्तीस. मात्र नाटोची ज्यावेळेस स्थापना झाली त्यावेळेस नाटोचे सदस्य देश होते बारा. म्हणजे नाटोचे संस्थापक सदस्य देश किती होते तर बारा. सध्या किती आहेत? बत्तीस. नाटोचा नवीन बत्तीसावा सदस्य देश बनलेला आहे स्वीडन. तर नाटोचा एकतीसावा सदस्य देश बनलेला होता बघा फिनलँड. आता आपण जे ऑप्शन दिलेलं आहे तर त्यामध्ये दोन हजार चोवीसची जी सेवन समिट जे आहे तर ते इटली या देशामध्ये आयोजित करण्यात आली होती. जी ट्वेंटी समिट दोन हजार चोवीस ब्राझील या देशामध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. ब्रिक्स शिखर संमेलन दोन हजार चोवीस रशिया या देशामध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. तर क्वाडची जी बैठक आहे दोन हजार चोवीसची तर ती आपल्या भारतामध्ये आयोजित करण्यात आलेली होती. यानंतर प्रश्न क्रमांक सात, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताच्या अठ्ठावीस सदस्यीय संघाचे नेतृत्व डॅश डॅश हे करणार आहेत. उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, नीरज चोप्रा. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये आपल्या भारताच्या अठ्ठावीस सदस्य संघाचं नेतृत्व कोण करणार आहेत? आपल्या भारताचे गोल्डन बॉय नीरज चोप्रा. या अठ्ठावीस सदस्यीय संघामध्ये सतरा पुरुष खेळाडू आणि अकरा महिला खेळाडू असणार आहेत, ज्याचं नेतृत्व हे नीरज चोप्रा करणार आहेत. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी आपल्या भारताचे पुरुष ध्वजवाहक आहेत अचंता शरद कमल, तर महिला ध्वजवाहक आहेत पी व्ही सिंधू. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी आपल्या भारताचे मशाल वाहक असणार आहेत अभिनव बिंद्रा. आणि या पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी आपल्या भारताचे स्पॉन्सर बनलेले आहे बघा बी पी सी एल ही कंपनी. तर या पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी आपल्या भारतीय संघाचा मुख्य प्रायोजक बनलेला आहे नुकतंच अदानी समूह. ज्योती याराजी जे आहेत तर या ऑलिम्पिकमध्ये भाग घेणारी पहिली भारतीय शंभर मीटर हार्डलर ठरणार आहे. प्रश्न क्रमांक आठ, फ्रान्स देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने डॅश डॅश या भारतीय व्यक्तीला सन्मानित करण्यात आले आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, रोशनी नादर मल्होत्रा. फ्रान्स देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने नुकतंच कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे? रोशनी नादर मल्होत्रा यांना. रोशनी नादर मल्होत्रा जे आहेत तर या एच सी एल टेकच्या अध्यक्ष आहेत बघा. आणि यांनाच नुकतं फ्रान्सचा सर्वोच्च नागरी पुरस्कार जो आहे Knight of the Legion of Honour पुरस्कार तर तो मिळालेला आहे. फ्रान्सचे भारतातील राजदूत आहेत सध्या थियरी माथो. फ्रान्स या देशाची राजधानी आहे पॅरिस. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष आहेत सध्या इमॅन्युएल मॅक्रॉन आणि फ्रान्सचे सर्वात तरुण पंतप्रधान बनलेले आहेत सध्या गॅब्रिएल अटल. फ्रान्स या देशाचं राष्ट्रीय चलन आहे बघा युरो.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ. रशियाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार The Order of Saint Andrew the Apostle dash dash यांना मिळाला आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, पंतप्रधान नरेंद्र मोदी. रशियाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार जो आहे The Order of Saint Andrew the Apostle, तर हा पुरस्कार देण्यात आलेला आहे नुकतंच आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना. आणि नरेंद्र मोदी हे पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय व्यक्ती ठरले आहेत बघा. रशियाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय व्यक्ती कोण ठरलेले आहेत? पंतप्रधान नरेंद्र मोदी. याचबरोबर हा जो पुरस्कार आहे रशियाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार, तर तो पुरस्कार आत्तापर्यंत रशियन व्यक्ती सोडून फक्त चार विदेशी व्यक्तींना देण्यात आलेला आहे. त्यामध्ये एक आहेत आता आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी यांना आत्तापर्यंत सोळा देशांनी सन्मानित केलेलं आहे बघा. किती देशांनी? आत्तापर्यंत सोळा देशांनी नरेंद्र मोदी यांना सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन सन्मानित केलेला आहे. रशिया या देशाची राजधानी आहे मॉस्को. मॉस्को हे जे शहर आहे तर ते मोस्कोवा नदीच्या काठावरती वसलेले शहर आहे. रशियाचे सलग पाचव्यांदा राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत व्लादिमीर पुतीन. रशियाचे पंतप्रधान आहेत सध्या मिखाईल मिशुस्टीन आणि रशिया या देशाचं राष्ट्रीय चलन आहे रुबेल. प्रश्न क्रमांक दहा. डॅश डॅश या देशाने आपत्तीत क्रांती घडवून आणण्यासाठी A L O S four उपग्रह प्रक्षेपित केला आहे. उत्तर आहे जपान. जपानची जी अंतराळ संशोधन संस्था आहे जाक्सा, तर या जाक्साने नुकतंच आपत्तीत क्रांती घडवून आणण्यासाठी A L O S four हा उपग्रह प्रक्षेपित केलेला आहे. जपानची अंतराळ संशोधन संस्था जी आहे जाक्सा, तर या जाक्साची स्थापना एक ऑक्टोबर दोन हजार तीन रोजी करण्यात आलेली आहे. जपान या देशाची राजधानी आणि जपानमधील सर्वात मोठं शहर आहे टोकियो. जपानचे पंतप्रधान आहेत सध्या चौसष्टाव्या क्रमांकाचे फुमिओ किशिदा. जपानचं राष्ट्रीय चलन आहे येन आणि जपान या देशाला आपण उगवत्या सूर्याचा देश म्हणून संबोधतो बघा. प्रश्न क्रमांक अकरा. स्पाइस अवॉर्ड दोन हजार चोवीसने डॅश डॅश यांना सन्मानित करण्यात आले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, सोपान कलिंगल. स्पाइस अवॉर्ड दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? सोपान कलिंगल यांना. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहेत तर त्यामध्ये कर्नल एम बी रवींद्रनाथ जे आहेत त्यांनी नुकतंच Kargil War the Turning Point हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि शिवशंकरी जे आहेत तमिळ लेखक यांना नुकतंच डॉक्टर सी नारायण रेड्डी पुरस्कार दोन हजार चोवीस देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक बारा. दरवर्षी जागतिक लोकसंख्या दिवस डॅश डॅश रोजी साजरा केला जातो. उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, अकरा जुलै. अकरा जुलै हा जो दिवस आहे तर हा दिवस दरवर्षी जागतिक लोकसंख्या दिन म्हणजेच वर्ल्ड पॉप्युलेशन डे म्हणून साजरा केला जातो.
दोन हजार चोवीसला जो आपण जागतिक लोकसंख्या दिन साजरा केलेला आहे तर त्या दिवसाची थीम होती कोणालाही मागे न ठेवता प्रत्येकाची गणना करा. म्हणजे त्याला इंग्रजीमध्ये काय म्हटलं जातं? To leave no one behind, count everyone. आता अकरा जुलै हा दिवसच आपण जागतिक लोकसंख्या दिन म्हणून का साजरा करतो? कारण अकरा जुलै एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी जगातील पाच अब्जावे बालक जे आहे तर ते युगोस्लाविया या देशामध्ये जन्माला आलेलं होतं आणि त्यानिमित्ताने संयुक्त राष्ट्रांनी याची दखल घेऊन एकोणीसशे एकोणनव्वद सालापासून अकरा जुलै हा जो दिवस आहे तर हा जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा करण्यास सुरुवात केलेली आहे. आता आपण जे ऑप्शन दिले आहेत तर त्यामध्ये बारा जुलै हा जो दिवस आहे तर हा दिवस आपण आंतरराष्ट्रीय मलाला दिवस म्हणून साजरा करतो. बघा, मलाला युसुफजाई जे आहेत तर यांना दोन हजार चौदा साली शांततेसाठीचा नोबेल पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेलं होतं आणि यांच्यासोबतच एक आपल्या भारतीय व्यक्तीला देखील नोबेल पुरस्कार दिला देण्यात आलेला होता बघा शांततेसाठी, मलाला युसुफजाई यांच्यासोबत. त्या व्यक्तीचं नाव आहे कैलास सत्यार्थी. याचबरोबर बारा जुलै हा दिवस आणखीन जागतिक पेपर बॅग दिवस म्हणून देखील साजरा केला जातो. लोकसंख्याशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? जॉन ग्रँट यांना. तर जनगणनेचे जनक म्हणून सर डेजिल इबेट्स यांना ओळखलं जातं. आणि यानंतर पाहूया तुमच्यासाठी अगदी सोपा असा प्रश्न. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसच्या उद्घाटन सोहळ्यासाठी भारताची महिला मशाल वाहक म्हणून डॅश डॅश यांची निवड करण्यात आली आहे. या प्रश्नाचं उत्तर प्रत्येकाने कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशा प्रकारे येणाऱ्या काळामध्ये ज्या काही विविध स्पर्धा परीक्षा होणार आहेत मग त्यामध्ये महत्त्वाची पोलीस भरती असेल, महानगरपालिका भरती असेल किंवा न्यायालयीन भरती असेल तर इत्यादी सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे आणि जी केचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीज अंतर्गत नियमित पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. याचबरोबर तुम्हाला जर मी दिलेली माहिती समजली असेल, आवडली असेल तर आपल्या या चॅनलला, आपल्या या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर करंट अफेअर्स आणि जी केच्या महत्त्वाच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.